आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे गेलं आता, ह्याला काय राहिलं, गेलं पिवळे पडले.
असे एक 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 लागत पाणी गेलं, पूर्ण खराब होणार.
ठीक आहे, चला पंचनामे करून घ्या सगळं व्यवस्थित. अधिकारी कोण आले इकडे या. काय कोणाकोणाकडे काय जबाबदारी?
तहसीलदार साहेब.
पंचनामे झालेच आहेत, फोटो बिटो बघायला.
अरे तुझा मोबाईल घे ना यार खाली.
नितीन भाऊ, आम्ही देऊन टाकतो ना व्हिडिओ.
पिवळं पडलं त्याला ह्याचा वास येतोय. हा,
अर
काय बरोबर, ते बिचाऱ्यांना पण प्रॉब्लेम झाला.
हे त्यांना येऊ द्या. हे तुरीचं पीक आहे. आता याला काय झालं ताई, खालून जे जास्त गाळ आला ना, आता तूर सुकायला लागली आणि कापसाचं तर पानच वाळायला लागलं,
अरे मग दादा.
ते पीक गेलंच म्हणा ना.
खरडून गेलं काही ठिकाणी आणि हे पानं आता वाळून जाते.
हा जिल्ह्याचा नसून अनेक जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निश्चितच आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि जणू काही ढगफुटी झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मी म्हात्रेवाडी येथे आलेली आहे. खरं तर आज दिवसभर इथल्या पूरग्रस्त किंवा पावसामुळे झालेल्या हानीला भेट देण्याचा माझा पहिले दौरा होता, पण मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत असल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे मला तिथेही जायचंय. तर मी आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे, मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील घेणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे. जे काही मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची भूमिकाच घेईल असं आम्ही पालकमंत्री म्हणून तसाच रिपोर्ट सरकारला देणार आहोत. खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. कधी पाऊस नाही पडला, गेल्या अनेक दशकात इतका पाऊस पडलाय, त्याच्यामुळे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची वगैरे पुढच्या 1-2 वर्षाची जरी प्रश्न मिटलाय तरी आज शेतकऱ्यांना हाताशी आलेलं पीक हे गेल्यामुळे त्यांची फार परिस्थिती गंभीर आहे. संपूर्णपणे पंचनामे करून ते अहवाल सरकारला पाठवून शेतकऱ्यांना काय मदत करता येईल याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक भूमिका घेईल.
2 दिवसांपूर्वी तुम्ही नुकसानीची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते जिल्हाधिकाऱ्यांना.
हो,
काही प्राथमिक अहवाल तुमच्याकडे आलाय का?
मी आज चेक केलं, सगळ्यांचे पंचनाम्याचे मी तपासले, जे काही प्रायमरी पंचनामे त्यांनी केले ते सगळे पंचनामे मी तपासले. आता त्याच्यावर नुकसानीचा वगैरे ते काय गणित तयार करतील ते माझ्याकडे लवकरात लवकर येईल.
ताई, हिंदी में बताइए, आज आपने यहाँ पे जो बारिश से जो नुकसान हुआ है उसका पहाड़ी दौरा
ते जरा हे मागचं दिसून
महाराष्ट्र में, मराठवाड़ा में बहुत अनपेक्षित इस बार बारिश हुई है और मैं जालना की गार्डियन मिनिस्टर के नाते जालना के बारिश के नुकसान के ऑब्जर्वेशन करने आई हूँ, मेरे अधिकारियों के साथ, मेरे पदाधिकारियों के साथ, हमारे यहाँ के एमएलए और सबके साथ, और देख रही हूँ, किसानों से भी बात कर रही हूँ.
किया।
पूरी तरह से सरकार ने आदेश दिए हैं कि इस चीज़ का पूरा मुआयना हमारे अधिकारी करें और इसका रिपोर्ट हमें जल्द से जल्द दे. मैं प्राइमरी देख रही हूँ कि उन्होंने किया है सारा, यहाँ क्या हुआ है क्या नहीं, इसका सारा रिपोर्ट हमारे पास आया है. अभी पूरा रिपोर्ट बनकर आएगा तो किसानों के साथ सरकार डटकर खड़ी रहेगी.
ताई, मोठा टक्का आहे नुकसानीचा हा प्रचंड आणि समूच्या मराठवाड्यातच झालेला आहे.
हो.
खूप म्हणजे मदतीची तर फार तात्काळ आवश्यकता आहे. म्हणजे अक्षरशः उपाशी रडतायत शेतकरी,
जमिनी खरडून गेलेल्या आहेत.
खरडून गेले.
तर एवढी मदत पोहोचणं इतक्या तात्काळ सगळे ह्या गोष्टी.
आता हे मदत चा आकलन अधिकारी करतील, काय नेमकं नुकसान आहे, किती मदत अपेक्षित आहे, या सरकारच्या अधिकाऱ्यांना कामाला लावून त्याचे पंचनामे करून मी हे मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री यांना नक्कीच सादर करेन तात्काळ, जेणेकरून त्यांनी पण तात्काळ भूमिका घ्यावी.
ताई, एक शेवटचा प्रश्न. जालना जिल्ह्यामध्ये अनेक महसूल मंडळामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय, पण आपले पर्जन्यमापक बंद असल्यामुळे किंवा खराब असल्यामुळे अनेक महसूल मंडळाची खरी आकडेवारी प्रशासनासमोर येत नाही. जसं की जालन्यामध्ये एक वाघरूळ महसूल मंडळ आहे, तिथं ढगफुटी सदृश पाऊस झालाय, पण प्रशासन म्हणते 3%च पाऊस झाला, 3 मिलीमीटर, आणि प्रत्यक्षात.
तपासते मी ते तपासते, कारण सगळ्याच मराठवाड्यात झाल्यात, केवळ जालना नाही, बीडमध्ये पण तीच परिस्थिती आहे. मला वाटतं नांदेडच्या इकडच्या पट्ट्यात तीच परिस्थिती आहे, जवळपास या भागामध्ये तीच परिस्थिती आहे. तर मी तपासून घेते कुठे आहे तर, पण हा अनपेक्षितच पाऊस आहे. हे सगळं आपण पर्यावरणाचे परिणाम आहेत आणि ही परिस्थिती अशी सहज येत नाही, कधीतरी येणारी परिस्थिती आहे आणि त्याची गंभीर दखल आम्ही घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.